बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर-समृद्धी महामार्गावर आग लागून लक्झरी बस जळून खाक. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी रात्री एक एकवीसच्या सुमारास समृद्धी महामार्ग चॅनेल क्रमांक सहाशे त्रेसष्ट पॉईंट सहा जवळ नाशिककडून मुंबईकडे जाताना लक्झरी बस क्रमांक एम एच वीस जी सी झिरो तीनशे तेहतीस या वाहनास अचानक मागील बाजूस आग लागल्याचे मिररमध्ये ड्रायव्हरला दिसून आल्यानंतर चालकाने तात्काळ गाडी पार्किंग लेनला उभी करून बसमधील बारा प्रवाशांना खाली उतरवले. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस केंद्र शहापूरचे पोलीस उपनिरीक्षक धनराज वाघ, अंमलदार सांगळे, चव्हाण, शहापूर पोलीस स्टेशनचे ए एस आय चव्हाण व अंमलदार अनिल तिडके, फायर टीम खुटघर व इगतपुरी, शहापूर नगरपालिका अग्निशामक व इतर सहकाऱ्यांच्या मदतीने लागलेली आग पूर्णपणे विझवण्यात आली आहे. सदर अपघातात बस संपूर्ण जळून खाक झाली असून सुदैवाने ड्रायव्हर व बाराही प्रवाशांपैकी कोणीही जखमी नाही. आग लागण्याचे कारण स्पष्ट झाले नसून पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत.